iNews अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया. भ्रष्ट ठेकेदारावर कारवाई न केल्यास कैलास धामणे यांचा उपोषणाचा इशारा. भिवंडी तालुक्यातील सदन समजल्या जाणाऱ्या पडघा ग्रामपंचायतमध्ये भ्रष्टाचार बोकाळला असून बांधकाम विभागातील अधिकारी ठेकेदारांना पाठीशी घालत असल्याचं निदर्शनात येत आहे. याबाबत सामाजिक कार्यकर्ते कैलास धमणे यांनी पडघा ग्रामपंचायत हद्दीतील बालाजी नगरमध्ये भुयारी गटारांमध्ये झालेल्या निकृष्ट कामाची फोल खोल केली आहे. पंचायत समिती भिवंडी यांच्याकडे पत्रव्यवहार करून सदर काम निकृष्ट दर्जाचं आहे अशी तक्रार कैलास धामणे यांनी केली होती. त्याबाबत पंचायत समिती स्तरावर अधिकारी वर्गानं पाहणी केली असता सदर काम निकृष्ट असल्याचा अहवाल सादर केला आहे. असं असताना सुद्धा संबंधित ठेकेदारावर कोणत्याही प्रकारे कारवाई होत नसल्यानं आश्चर्य व्यक्त केले जात आहे. त्यासाठी कैलास धमणे यांनी पुन्हा एकदा पत्रव्यवहार करून सदर ठेकेदारावर पंधरा दिवसाच्या कारवाई करावी, अन्यथा आम्ही उपोषण करू असा इशारा कैलास धामणे यांनी दिला आहे. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी भिवंडीहून मुख्य प्रतिनिधी शिवाजी राऊतची रिपोर्ट.